आजकाल मोनोपॉजचा त्रास महिलांकरता स्पेशल आपण आज चार आसन घेणार घेऊन आलो आहोत. सकाळी करायचं आणि संध्याकाळी करायचं. ज्या महिलांना मोनोपॉजचा त्रास आहे त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असे हे चार आसन आणि अतिशय सोपे. मग ते कशा पद्धतीने करायचे ते आज आपण बघणार आहोत. झोपायचं आहे आपल्याला, या पद्धतीने झोपायचं आहे. दोन्ही हात असे ठेवायचे आहेत आणि दोन्ही पाय असे ठेवायचे आणि हे उचलायचे आहे. काही सेकंद स्थिर राहायचे आहे, पुन्हा खाली. जेव्हा आपण हे उचलतो तेव्हा मूलबंध लागला जातो आपल्या, तर चांगली गोष्ट आहे. ते मूलबंध जर लागत असेल तर चांगली गोष्ट आहे. असं पाच पाच वेळेस आपल्याला एक एक आसन सकाळी आणि रात्री झोपताना करायचे आहे. दुसरं जे आसन आहे ह्या पद्धतीने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तिसरं आहे हे आपल्याला दोन्ही या पद्धतीने असं फिरवायचं आहे. असं क्लॉकवाईज पाच वेळेस आणि अँटी क्लॉकवाईज पाच वेळेस असं फिरवायचं आहे. आणि तिसरं जे आसन आहे या पद्धतीने हात ठेवायचा आहे आणि जसं आपण पुस्तक उघडतो, बुक पोज ह्याला म्हणू आपण. एक, दोन, तीन, चार, पाच असं दोन्ही बाजूने करायचे आणि एक एक असं पाच पाच वेळेस करून बघा. दुसऱ्यांना पण कळवा, फक्त स्वतःपुरता योग मर्यादित नका ठेवू. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ओम धन्यवाद.